लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, तसंच या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एक मोठं यश आणि लँडस्लाईड मॅन्डेट या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील मिळेल आणि महायुतीचाच भगवा मुंबई महापालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देखील या ठिकाणी सर्वांनी व्यक्त केलेला आहे.
अ, नाही वगैरे झाली आहे का मित्र?
अरे बाबा, अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत.
सरकार नवीन पक्ष दुसरा.
सगळं योग्य वेळी सगळं होईल. महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. महायुती म्हणून मुंबई महापालिकेवर भगवा फडकेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर महायुती, महाआघाडी जे जे काय आहे ते सगळं पुढे येईल.
सर, घरांचा प्रश्न खूप मो- मो- मोठा आहे, धोकादायक इमारतीचा प्रश्न खूप मोठा आहे. कसं बघता सर मुंबई?
तो तर सगळा तो प्रामुख्याने आम्ही हाती घेतला आहे. लोकांना हक्काचं घर पाहिजे. लोकांना आता विकास जो आहे, रस्ते, वाटर, गटर, मीटर हे तर सगळं आपण करतोच आहे, आपण प्रकल्प करतोय, पण हक्काचं घर ज्या मिळालं पाहिजे, त्यांच्या स्वप्नातलं घर मिळालं पाहिजे, म्हणून पस्तीस लाख घरं जी आहेत आमचं टार्गेट आहे. बाळासाहेबांचं स्वप्न होतं चाळीस लाख घरांना म लोकांना मोफत घरं देण्याचं. ते या ठिकाणी मला विश्वास आहे की आपल्याला या सर्व प्राधिकरणांना एकत्र घेतल्यानंतर हे सगळं टार्गेट आम्ही पूर्ण करू आणि घरांचं.